नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनचे बाजारभाव अपडेट झाले आहे आणि कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती दर भेटला याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. जर आपण एक सोयाबीन किंवा कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे नवीन बाजारभाव. पहिली बाजार समिती मालेगाव वाशिम. आवक झाली 940 क्विंटलची, किमान दर भेटला 3600 रुपये, कमाल दर भेटला 4170 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4000 रुपये. पुढची बाजार समिती राहता. आवक झाली 53 क्विंटलची, किमान दर भेटला 3916 रुपये, कमाल दर भेटला 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4100 रुपये. यानंतर बाजार समिती बाबुळगाव. आवक झाली 2080 क्विंटलची, किमान दर भेटला 3700 रुपये, कमाल दर भेटला 4230 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4000 रुपये. यानंतर बाजार समिती धुळे. आवक झाली 107 क्विंटलची, किमान दर भेटला 1695 रुपये, कमाल दर भेटला 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 2900 रुपये. पुढची बाजार समिती सोलापूर. आवक झाली 328 क्विंटलची, किमान दर भेटला 4000 रुपये, कमाल दर भेटला 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4100 रुपये. पुढची बाजार समिती अमरावती. आवक झाली 14,589 क्विंटलची, किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 4001 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3900 रुपये. यानंतर बाजार समिती नागपूर. आवक झाली 1255 क्विंटलची, किमान दर भेटला 4100 रुपये, कमाल दर भेटला 4132 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4124 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती हिंगोली. आवक झाली 1680 क्विंटलची, किमान दर भेटला 3980 रुपये, कमाल दर भेटला 4550 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4265 रुपये. शेतकरी मित्रांनो, होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.